नमस्कार मंडळी. मंडळी, आपल्या सर्व साधक मंडळींना सर्वप्रथम तर या श्रावण महिन्याच्या अनेक शुभेच्छा. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि आभार सुद्धा. आपण सर्वजण दर महिन्याच्या आपल्या साधना वर्गातील उपासना, मंत्रपाठ अत्यंत मनोभावे करत असता. साधनेच्या आनंदात आपण सर्वजण अगदी मनापासून सहभागी होऊन आमच्या ज्योतिष कट्ट्याच्या टीमचा सुद्धा उत्साह वाढवत असता. मंडळी, आपल्या साधना वर्गामध्ये भाग घेतलेल्या व अजून नव्याने भाग घेऊ इच्छिणाऱ्या मंडळींची संख्या दिवसेंदिवस छानपैकी वाढतच आहे. त्यामुळे प्रत्येकाला वैयक्तिक व्हॉट्सअप मेसेज करणं शक्य होत नाही. तेव्हा म्हणूनच आपण दर महिन्याच्या आपल्या चॅनलमध्ये उपासनेचा हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ प्रकाशित करत असतो अगदी एक ते दोन दिवस आधी. तो पाहून समजून आपण या उपासना साधना वर्गामध्ये नवीन मंडळी सहज सहभागी होऊ शकता. कुठल्याही प्रकारची नावनोंदणी करण्याची आवश्यकता नाही. मंडळी, श्रावण म्हटला की विविध व्रतवैकल्य, उपासना, उपास, कोणत्या ना कोणत्या धार्मिक ग्रंथाचं वाचन नाही म्हटलं तरी घराघरातून सुरू असतंच. श्रावण महिन्यामध्ये निसर्ग सुद्धा अत्यंत मनो मनमोहक स्वरूप आपल्याला दाखवत असतो. ही पृथ्वी, ही धरणी माता सुद्धा नव्या उत्साहाने, सळसळत्या तारुण्याने, नव्या उमेदीने नुसती बहरून आलेली असते. सगळीकडचं वातावरण जे आहे ते नुसतं आल्हाददायक झालेलं असतं. निसर्गामध्ये जणू काही ही धरणी माता हिरवा शालू नेसून उभी आहे असा सगळीकडे भास होत असतो. सगळीकडे नुसता आनंदी आनंद आणि उत्साह दिसत असतो आणि तो आपल्या मनामनामधून सुद्धा बाहेर येत असतो. अशी ही आपली धरणी माता जी आपल्याला सर्व काही देत असते, किंबहुना तीच आपल्याला सर्व काही मिळवून देत असते. याच धरणी माईच्या पोटातून शेतकरी धान्य पिकवून आपल्या सर्व मानवजातीची भूक भागवत असतो. व याच धरतीच्या उदरामध्ये सर्व खनिज संपत्ती सुद्धा लपलेली असते. सोनं, चांदी, तांब, हिरे, माणिक, विविध प्रकारची रत्न, विविध मौल्यवान धातू जे मानवी जीवनाला सुख, समृद्धी, ऐश्वर आणि जीवन प्रदान करत असतात. आजच्या उपासनेमध्ये याच धरती मातेचा मंत्राचा जप आपल्याला आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, सुख, समाधान मिळवण्यासाठी करायचा आहे. याच धरती मातेचा मंत्र साधनेचा उपाय या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला सर्व साधक मंडळींना करायचा आहे. जिच्या कृपा आशीर्वादाने जे जे काही निसर्गामध्ये अमूल्य आहे, मुबलक आहे व जे आपल्यासाठी आत्ताच्या घडीला भविष्यासाठी आवश्यक आहे त्याची मनोमन कामना, इच्छा मनामध्ये करून धरून या निसर्ग देवतेवर पूर्ण विश्वास ठेवून या धरणी मातेचा मंत्रपाठ दिवसातून कोणताही वेळेत करायचा आहे. एकदा कुठल्याही माळेवर हा मंत्र आपण करू शकता, म्हणजे एकशे आठ वेळा अगदी शांत स्वरात, शांत मनाने, शांत चित्ताने. अर्थात ज्यांच्याजवळ वेळ आहे त्यांनी तीन माळा जप करायचा आहे, तर ज्यांना शक्य आहे त्यांनी दिवसातून तीन वेळा एक एक माळ करायची आहे. आपल्या पृथ्वीची अनेक नावं प्रचलित आहे, त्यापैकीच एक नाव म्हणजे वसुंधरा आणि मंत्र असणार आहे आपल्या उपासनेचा ओम वसुंधराय नमः.
ओम वसुंधराय नमः या मंत्राचा जप करते वेळीस मनामध्ये अत्यंत शुद्ध भाव ठेवायचा आहे की ही वसुंधरा, ही धरणी माता माझ्यासाठी जे जे काही आवश्यक आहे, धन, समृद्धी, सुदृढ आरोग्य, सुख, समाधान, इच्छापूर्ती, सद्बुद्धी, सद्विचार, हे सगळं काही आनंदाच्या साह्याने मला मिळवून देत आहे. मंडळी, पूर्ण आत्मविश्वासाने श्रद्धेने हा मंत्रपाठ आपल्याला या श्रावण महिन्यातल्या उपासनेच्या अंतर्गत करायचा आहे. ओम वसुंधराय नमः मंत्र खाली देणारच आहोत. मंडळी, श्रावण महिना म्हणजे महादेवाच्या उपासनेचा, साधनेचा, त्यामुळे आपल्या साधक मंडळींना या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये महादेवाचा मंत्र करून न चालेल कसं करायचं आहे. ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमः हा सुद्धा मंत्र एक माळ अवश्य करा. शिवलीलामृत पोथीमधला अकरावा अध्याय सुद्धा वेळ मिळेल तसा वाचनामध्ये ठेवा. या अकराव्या अध्यायाचं महत्त्व म्हणजेच काय, तर ज्यांना काही कारणास्तव लघुरुद्र करण्याची इच्छा आहे, जे महादेवाला फार प्रिय आहे, परंतु काही कारणांमुळे शक्य होत नाही, त्यांनी या अध्यायाचं वाचन, अकरावा अध्याय शिवलीलामृत, लघुरुद्र करण्याचे फळ प्राप्त करून देण्याचं अतिशय सुंदर साधन. म्हणजे या श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या उपासनेसंबंधी काय घ्यावी काळजी या विषयाचा व्हिडिओ आपल्या या चॅनलमध्ये प्रकाशित झालेला आहे, अवश्य पहा. तर काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक सुद्धा खाली दिलेली आहे, ते व्हिडिओ सुद्धा आपल्याला आवश्यक मदत करतील, ते व्हिडिओ सुद्धा पहा. म्हणजे या श्रावण महिन्यात पुन्हा एकदा आपल्या सर्व साधक मंडळींना अनेक शुभेच्छा देऊया. मंडळी, या श्रावण महिन्यामध्ये अभिमंत्रित केलेले विविध प्रकारचे रुद्राक्ष, स्फटिक, पारद, नर्मदा, शिवलिंग, विविध ग्रहांची यंत्र, दक्षिणावर्ती शंख, कुबेर लक्ष्मी यंत्र, दक्षिण द्वार दोष निवारण यंत्र, महासुदर्शन यंत्र आपण भारतामध्ये कुठे असाल आमच्याकडून सहज मागवू शकता, परंतु त्याआधी व्हॉट्सअप आमच्या नंबरवर मॅसेज करा, त्या संदर्भातली सगळी माहिती जाणून घ्या आणि नंतर अवश्य आपण ऑर्डर करा. तसेच विविध स्तोत्र आणि मंत्रांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी हे सुद्धा आपण अगदी भारताच्या कानाकोपऱ्यात आमचा जो संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला याच कार्यालयाच्या नंबरवर व्हाट्सअप करा. हे पुस्तक आपल्याला भारतात कुठे असाल घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. तसेच श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा अत्यंत सुंदर ग्रंथ जो परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला आहे. या ग्रंथाचं वैशिष्ट्य म्हणजे या ग्रंथाचं स्त्री, पुरुष, आबाल, वृद्ध कुणीही, अगदी कोणीही याचं पारायण करू शकता, वाचन करू शकता. अत्यंत सुंदर असा सातशे ओव्यांमध्ये शब्दांकित केलेला हा अतिशय अप्रतिम ग्रंथ हा एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. त्याचप्रमाणे ह्या चातुर्मासाचं निमित्त साधून ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण हे नवीन पुस्तक प्रकाशित केलेलं आहे, अष्टोत्तर शतनामावली. यामध्ये एकशे आठ नावांचं संकलन, विविध देवदेवतांचं, असे सत्तावीस देवदेवतांचं नामांकन एकशे आठ नामस्मरणासाठी याच्यामध्ये संकलित केलेलं हे पुस्तकसुद्धा एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण अवश्य मागवू शकता. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा छानपैकी प्रभावित व्हावी यासाठी आम्ही घेऊन आलेलो हे धूपदीप पात्र. यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या आहेत. एकामध्ये कापूर सोबत एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून घंटानाद करत सकाळ संध्याकाळ एखाद्या शुभ मंत्राचा पाठ करत प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवणं म्हणजेच वास्तूतली ऊर्जा वाढवणं, आणि त्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि नकारात्मक ऊर्जा निश्चित कमी व्हायला मदत होते. या धूपदीप पात्राची माहिती सुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण आम्हाला संपर्क साधू शकता. मंडळी, आमचा नंबर पुन्हा एकदा सांगतो, nine eight nine two one five six one six three. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी दिलेला असतो. तसेच ज्यांना आमच्याकडून विविध प्रकारे आपल्या ज्योतिष विषयामधला सल्ला घ्यायचा असेल, माहिती घ्यायची असेल, आपल्या कुंडलीचं विस्तृत मार्गदर्शन, सखोल मार्गदर्शन घ्यायचं असेल किंवा आपल्या वास्तुविषयातलं मार्गदर्शन घ्यायचं असेल तर हे सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपण व्हॉट्सअप मेसेज करून अगोदर माहिती समजून घ्या, त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. अर्थात हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच आम्ही करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपण सुद्धा हे मार्गदर्शन घेऊ शकता. त्यासाठी मगाचा जो नंबर आहे nine eight nine two one five six one six three, अवश्य यावर संपर्क साधा. हा नंबर थंबनेलवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. मंडळी, असा हा महादेवाच्या साधनेचा, उपासनेचा, धार्मिक अध्यात्माचा अतिशय सुंदर असा श्रावण महिना आपल्या सगळ्या इच्छा पूर्ती कामना करो, ज्या ज्या काही कामना आहेत त्या सगळ्यांची पूर्ती करू हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना करूया. त्या निसर्ग देवतेच्या चरणी प्रार्थना ठेवून आपण घेऊया येथे विश्रांती. पुन्हा एकदा तो मंत्र आठवण करून देतो, ओम वसुंधराय नमः. फार सुंदर मंत्र आहे मंडळी. ही वसुंधरा, ही धरणी माता जिच्यामध्ये सगळं सामावलेलं आहे ते आपल्याला भरभरून मिळावं. अर्थात त्यासाठी आपले कष्ट, आपली मेहनत, आपला अभ्यास, आपला अनुभव हा मात्र वाढवायला विसरायचा नाही. मंत्रपाठाने मार्ग दिसायला लागतात, मार्गावर चालायचं आपल्याला असतं, त्यासाठी कष्ट, मेहनत आणि अभ्यास मात्र आपल्यालाच करायचा असतो. असा हा साधनेचा अतिशय सुंदर अनुभव आपण अवश्य घ्या. त्याचप्रमाणे मंडळी, मी स्वतः एन एल पी म्हणजे न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामर सायकॉलॉजीचा एक सुंदर भाग आहे, ज्याच्यामध्ये आपल्या भावभावनांना कशा प्रकारे सुंदर प्रसन्न ठेवावं, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी कशा प्रकारे आपण काही चांगल्या टेक्निकचा वापर करावा याचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच दर आठवड्याला एक व्हिडिओ शक्यतो रविवारच्या दिवशी हा सकाळी प्रकाशित करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्यामुळे वर्षात महिन्यातून चार व्हिडिओ आम्ही प्रकाशित करणार आहे. हे व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. म्हणजे अध्यात्म शास्त्र, अध्यात्मशास्त्र याच्याबरोबर असलेला सायकॉलॉजी, मानसशास्त्र, N L P, neuro linguistic programmer याच्यामध्ये विविध प्रकारे असलेल्या आपल्या बुद्धीला, विचारांना चॅनलाइज कसं करायचं या संदर्भाचे व्हिडिओ लवकरच आम्ही घेऊन येत आहोत. आणि अपेक्षा आणि आशा आम्ही करतोय की याही व्हिडिओला आपण सुंदर असा प्रतिसाद देणार आहे. अर्थात आपल्या याच चॅनलवरून आपण ते प्रकाशित करणार आहोत, तेव्हा अवश्य त्याची माहिती आम्ही आधी सांगूच. आणि या श्रावण महिन्याच्या सुंदर साधनेच्या उपासनेच्या अनुषंगाने ही नवीन सुरुवात आपल्याला कशी वाटते ते सुद्धा ते व्हिडिओ पाहिल्यानंतर अवश्य सांगा. तोपर्यंत मंडळी पुन्हा एकदा कळावे लोभ असावा. धन्यवाद.